राळेगाव तालुक्यातील वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खैरगाव जवादे येथील अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्याच्या विरोधात महिलांनी आणि पुरुषांनी वडकी पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे. खैरगाव जवादे येथील अवैधरित्या दारू विक्री खुलेआम सुरू असून या दारू विक्रेत्यावर कारवाई करण्यात यावी याकरिता महिला व पुरुष यांनी वडकी पोलीस स्टेशनला 7 ऑगस्ट रोजी तक्रार सादर केली आहे. सदर येथील दारू विक्रेता हा 4 ते 5 वर्षापासून खैरगाव येथे अवैधरित्या दारूची विक्री खुलेआम करीत असून याबाबत गावातील महिला आणि पुरुष यांनी कित्येक वेळा लेखी आणि तोंडी स्वरूपाची तक्रार वडकी पोलीस स्टेशनला सादर केली होती, परंतु अजूनपर्यंत या दारू विक्रेत्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही असे या तक्रारीमध्ये नमूद केले आहे. तर येथील दारू विक्रेता हा गावामध्ये दादागिरीची भाषा करून गावातील लोकांना धमक्या देतो की मी पोलिसांना हप्ता देतो, तुम्ही माझे काय करणार. या दारू विक्रीमुळे गावामध्ये भांडण तंट्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. तर मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या लोकांचे संसार दारूमुळे उघड्यावर आले आहे. सदर या दारू विक्रेत्याला कुणाचे पाठबळ आहे? सदर या दारू विक्रेत्यावर नव्याने रुजू झालेले ठाणेदार यांनी कार्यवाही करण्यात यावी आणि आमच्या गावामध्ये अवैधरित्या होणाऱ्या दारूची विक्री थांबवावी. सदर ही दारू विक्री बंद न झाल्यास आम्ही गावातील महिला आणि पुरुष परत पुन्हा एकदा SP कार्यालय यवतमाळ यांच्याकडे लेखी तक्रार सादर करून उपोषणाला बसणार असल्याचे या तक्रारीमध्ये नमूद केले आहे. सदर तक्रार देतेवेळी पपिता राजेश कुडसंगे, रखमाबाई विठ्ठल तोडासे, प्रवीण मेश्राम, सोनाबाई सिडाम, मायाबाई नैतामसह इतरांची उपस्थिती होती.
आम्ही ठाणेदार साहेबांना निवेदन दिलं. आमच्या गावामध्ये मागच्या 5 वर्षापासून सतत दारू विक्रीचं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे.
कोणत्या गावात?
खैरगाव जवादे.
हां.
हा, राळेगाव तालुक्यामध्ये वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत माझं गाव येतं. माझ्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दारू विक्रीचा व्यवसाय सुरू आहे आणि दारू विक्रेत्याचं म्हणणं आहे की आम्ही पोलीस स्टेशनला हप्ता देतो, त्याच्यामुळे आमची दारू कशी बंद होते ते आम्ही पाहतो.
याबाबत तुम्ही ठाणेदार साहेबाला निवेदन दिलं का?
साहेबांना निवेदन दिलं.
काय साहेब काय म्हणे?
साहेब म्हणाले मागच्या आता 2 दिवसामध्ये संपूर्ण दारू बंद झाली पाहिजे आणि मी ते करण्याचा प्रयत्न करतो असं साहेबांनी आश्वासन दिलं.
अन्यथा दारू बंद नाही झाली तर तुमच्या गावची
आम्ही उपोषणाला बसण्यास तयार आहोत.
तयार आहे.
हा.
गाव माझा न्यूज करिता संजय कारवटकर, यवतमाळ.